देशभरात आज लोहड़ी सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. लोहड़ी हा सण कापणीच्या हंगामाची सुरुवात करताना साजरा होतो. उत्तर भारतामध्ये मुख्यतः पंजाब आणि हरियाणा प्रांतातला हा हिवाळ्यातील सुगीचा उत्सव आहे. आजच्याच दिवशी शेकोटी पेटवून गव्हाचं देठ, तांदूळ, रेवडी, गूळ आणि मका आगीत अर्पण करतात आणि त्याभोवती नृत्य करून हा सण साजरा केला जातो. लोहड़ी हा सूर्याच्या उत्तरायण संक्रमणाशी संबंधित माघ महिन्यात येणारा उत्सव असून मकर संक्रांत सणाच्या आदल्या दिवशी लोहड़ी साजरी केली जाते. हा सण देशातल्या विविध राज्यांमध्ये मकर संक्रांती, माघ बिहू, पोंगल अशा वेगवेगळ्या रूपांमध्ये साजरा केला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोहड़ी सणानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. लोहड़ी, मकर संक्रांती, माघ बिहू, पोंगल हे सण आपल्या सांस्कृतिक वारशाचं मूर्त स्वरूप आहेत, तसंच विविधतेतील एकतेचं प्रतीक आहेत. देशभरात वेगवेगळ्या स्वरूपात साजऱ्या होणाऱ्या या सणांच्या माध्यमातून प्रेम आणि सौहार्दाची भावना वृद्धिंगत होवो आणि आपल्या देशामध्ये अधिकाधिक समृद्धी आणि शांतता नांदो अशा सदिच्छा राष्ट्रपतींनी या निमित्तानं दिल्या आहेत.